नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे असे बटाटा आणि साबुदाण्याचे वडे, जे तुम्ही मनात वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. तर मग वर्षात केव्हाही तुमचा उपवास असू द्यात, वडे खायची जर तुम्हाला इच्छा झाली तर अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचे हे वडे तळून तयार होतील. याचा चिवडा देखील तुम्ही बनवू शकता. अतिशय सोपी आणि सिक्रेट रेसिपी आहे, तेव्हा video शेवटपर्यंत नक्की पहा. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेले आहेत, तेवढेच अप्रतिम चवीचे देखील. तर हे वडे बनवण्यासाठी इथे मी एक कप म्हणजेच दोनशे ग्राम एवढा साबुदाणा घेतलेला आहे. इथे तुम्ही जाड बारीक कोणताही साबुदाणा घेऊ शकता. माझ्याकडे बारीक घरामध्ये उपलब्ध होता तर मी बारीक साबुदाणा घेतलाय. आता सगळ्यात आधी हा साबुदाणा आपल्याला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तीन वेळा साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतला. आता एकदम उकळतं पाणी घ्यायचं आहे एक कप, कारण एक कप साबुदाणा होता, जेवढा साबुदाणा तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय. उकळतं पाणी घालायचंय, लक्षात ठेवा, व्यवस्थित मिक्स करायचंय आणि रात्रभरासाठी किंवा सात ते आठ तासासाठी झाकून आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये तीनशे ग्रॅम एवढे हे बटाटे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. त्यासाठी ताटामध्ये मी खाली पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि पाण्यातच किस करून घ्यायचा आहे. बटाटा जो आहे आडवा पकडायचा, म्हणजे बटाट्याची लांब साईड जी आहे पकडून व्यवस्थित हा बटाटा किसून घ्यायचा, म्हणजे लांब लांब किस तयार होतो. किस पाण्यात घालून ठेवायचा. पाच वेळा किस स्वच्छ धुवून घ्यायचा, अगदी स्वच्छ नितळ पाणी दिसेपर्यंत. पाच वेळा इथे मी धुवून घेतलाय, तेव्हाच त्यातलं स्टार्च पूर्ण निघून जातं आणि आपला किस छान पांढरा शुभ्र होतो. किस तयार झालाय आणि इथे साबुदाणा देखील रात्रभर छान भिजलेला आहे. आता हा बारीक साबुदाणा होता त्यामुळे थोडा चिकट झालेला आहे, त्याचं एवढं इथे आपल्याला टेन्शन घ्यायचं नाहीये. फक्त आपला साबुदाणा जो आहे एकदम चांगला भिजला पाहिजे, चांगला अशा पद्धतीने स्मॅश झाला पाहिजे, एवढंच इथे आपल्याला करायचं आहे. तर साबुदाणा भिजलाय. आता इथे बघूया पुढची प्रोसेस. गॅसवर कढई ठेवून त्या कढईमध्ये दोन कप पाणी घातलं. ज्या कपाने साबुदाणा घेतला होता त्याच कपाने दोन कप पाणी घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे. लक्षात ठेवा, बटाट्याचा किस जो आहे चाळणीमध्ये घ्यायचा, पूर्ण पाणी निथरलं की मग यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे सुरुवातीपासून आणि बटाट्याचा किस घातल्यानंतर छान उकळी आली याला की मग यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. तर साबुदाणा घातला की गॅसची फ्लेम लगेच एकदम मंद आचेवर करायची आहे, कमी करायची आहे आणि व्यवस्थित साबुदाणा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपला साबुदाणा थोडा चिकट झाला तर मी म्हटलं होतं तुम्हाला काही टेन्शन घेण्याचं काही काम नाहीये, कारण साबुदाणा गरम पाण्यामध्ये टाकला की तो चांगला मोकळा मोकळा होऊन जातो. चमच्याने व्यवस्थित मिक्स करा, नाही तर मग विस्कर किंवा डाळघुटीने व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. लगेचच हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला लागतो, बघू शकता.
अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालंय, अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे नाही आहेत, तरी देखील आपल्याला हे थोडंसं शिजवू द्यायचं आहे. अगदी दोन मिनिटाची वाफ आपल्याला याला काढायची आहे, त्यासाठी झाकण ठेवलंय. लक्षात ठेवा, साबुदाणा घातल्यापासून गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाहीये. दोन मिनिटाची वाफ दिलेली आहे. बघू शकता आता हे मिश्रण आपलं तयार झालंय. इथे आता मी गॅस बंद करते आणि आता हे पूर्ण आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. आता हे खूप गरम आहे. बघू शकता अशा पद्धतीने साबुदाणा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. तर अगदी बटाटा घातल्यानंतर एका मिनिटाच्या आत उकळी आली, त्यानंतर साबुदाणा घालून आपण दोन मिनिटाची वाफ दिली. अगदी पाच मिनिटाच्या आत ही प्रोसेस होते. बघू शकता बटाटा देखील छान शिजलेला आहे आणि साबुदाणाही छान ट्रान्सपरंट झालेला आहे. तर दहा पंधरा मिनिटामध्ये छान हे असं कोमट झालेलं आहे. बघू शकता कोमट झालं की परत हे थोडंसं घट्ट होतं. आता यामध्ये घालायचे एक टीस्पून जिरे आणि एक टीस्पून लाल आणि हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे, जेणेकरून वडे चवीला मस्त लागतील आणि दिसायलाही सुंदर दिसतील. तर आता हे सगळ्यात शेवटी का घातलं आपण, कारण आपण जे गरम पाण्यामध्ये घातलं असतं ना तर जिरं जे आहे त्याचा रंग सोडतो आणि मग वड्यांना थोडासा पिवळसर रंग आला असता, त्यामुळे हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे मिरची जिरे. तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता किंवा बारीक कढीपत्ता देखील घालू शकता तुम्हाला चालत असेल तर. त्यानंतर इथे आता मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. हे वडे बनवण्यासाठी तुम्ही घरामध्ये दुसरी प्लास्टिकची बॅग देखील वापरू शकता, अगदी दुधाची पिशवी देखील वापरू शकता किंवा हाताने देखील वडे तुम्ही बनवू शकता. मी इथे पायपिंग बॅगचा वापर करत आहे जेणेकरून वडे बनवायला अतिशय सोपं जाईल. तर लक्षात ठेवा, मिश्रण कोमट झालं कीच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. पायपिंग बॅगला मागच्या साईडने रबरने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं जेणेकरून मिश्रण बाहेर येणार नाही. आणि पुढच्या साईडला मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर आता याचे मी वडे बनवून घेते. तर बघू शकता अगदी छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत. तुम्ही याची चकली देखील बनवू शकता. हे मिश्रण थंड झालं की तुम्ही साच्यामध्ये भरून याच्या चकल्या देखील बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता आहे ना सोपी पद्धत वडे बनवण्याची. तुम्ही हे वडे मोठे देखील बनवू शकता, पण जेवढे तुम्ही मोठे बनवाल ना तेवढं त्याला सुकायला वेळ लागेल. हे कडक उन्हामध्ये चांगले सुकले पाहिजे, चांगले वाळले पाहिजे, तेव्हाच ते चांगले तळल्या जातात आणि कुरकुरीत होतात.
म्हणून छोटे छोटेच बनवायचे आहेत. तर बघू शकता इथे मी सगळे वडे जे आहेत बनवून घेतलेत, प्लास्टिक पेपरवर बनवलेले आहेत जेणेकरून ते काढायला सोपे जातात. घरातच एक दिवस फॅन खाली सुकवले, त्यानंतर दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतले. छान असे ते वाळलेले आहेत. आता तुम्हाला तळून दाखवते. बघू शकता किती छान फुलतायत आणि मस्त कुरकुरीत लागतात. बटाट्याचा किस जो आहे चांगला धुवून घ्यायचा, त्यातला स्टार्च पूर्ण निघाला की मस्त असा बटाट्याचा किस देखील छान पांढरा शुभ्र दिसतो आणि छान कुरकुरीतही तळला जातो. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे देखील तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपले हे साबुदाण्याचे नायलॉनचे वडे तयार झाले. तर अगदी सोपी पद्धत आहे साबुदाण्याचा नायलॉन बनवण्याची आणि त्यामध्ये आपण बटाट्याचा किस मिक्स करून मस्त असे हे वडे बनवलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने हा चिवडा बनवू शकता. तुम्ही यामध्ये अजून कढीपत्ता, काजू, बदाम, किशमिश देखील तळून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर उन्हाळ्यात एकदा बनवा आणि वर्षभर खा अशी रेसिपी आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.